वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे.
90.4 FM Venudhwani KLE गणसूवरती तुम्ही ट्यून इन आहात आणि आजच्या गांधी जयंती या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत Ranjit Chaugule सर यांना, जे सरदार हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांना आपण ऐकणार आहोत. तेव्हा जास्त वेळ न घालवता कार्यक्रमाला सुरुवात करते. तुम्ही ऐकत राहा वेणुध्वनी 90.4 FM KLE Kanasu.
नमस्कार, मी Ranjit Chaugule, सरकारी सरदार हायस्कूल बेळगाव येथे समाज विज्ञान विषयाचा शिक्षक म्हणून कार्य करीत आहे. Mahatma Gandhi यांच्याविषयीचे गारूड या विषयाबद्दल आज या ठिकाणी मी माझे विचार मांडणार आहे. आज 2 ऑक्टोबर मानवी इतिहासात आमूलाग्र बदल करणारे, सत्याच्या आग्रहाचे तत्वज्ञान निर्माण करणारा माणूस आज जन्माला आला. आज महात्म्याची जयंती. या देशात महात्म्याची आठवण आजच्या दिवशी आणि 30 जानेवारी याच दिवशी होते. महात्म्याचा बाकी विसर पडला हे खरेच आहे. जगाच्या पाठीवर असा महात्मा होणे नाही. ज्या काळात महात्मा स्वातंत्र्यासाठी लढाई लढत होता त्यावेळी तो केवळ महात्मा नव्हता. Mahatma Gandhi यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी पोरबंदर येथे झाला आणि 30 जानेवारी 1948 रोजी महात्मा गांधीजींची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. साधारणतः 78 वर्षाचे आयुष्य महात्मा गांधीजी जगले. आज संपूर्ण जगभर वाढत चाललेली दहशतवादी कृत्ये, युद्धपिपासू वृत्ती, हिंसाचार, जाती धर्मातील तेढ व त्यातून होणाऱ्या दंगली पाहिल्या तर आपणाला गांधीजींची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. गांधीजींनी अवघ्या जगाला शांततेचा आणि अहिंसेचा संदेश दिला. त्यांचं महत्त्व लक्षात घेऊनच 2 ऑक्टोबर हा दिवस जागतिक अहिंसा दिन म्हणूनही साजरा केला जातो. अहिंसेच्या मार्गाने प्रश्न सुटू शकतात हे गांधीजींनी आपल्या कार्यातून दाखवून दिलं. आज जगात हिंसाचाराच्या घटना वाढीस लागल्या असताना अहिंसेच्या तत्वाचा अवलंब ही काळाची गरज ठरत आहे. याशिवाय Mahatma Gandhi सार्वजनिक स्वच्छतेबाबत अधिक आग्रही असत. ते केवळ उपदेश करून थांबले नाही, तर वेळोवेळी स्वतः सार्वजनिक स्वच्छतेचं काम त्यांनी केलं. त्यांच्या सार्वजनिक स्वच्छतेबाबतच्या कार्यातून खरी प्रेरणा घेऊन राष्ट्रीय स्वच्छता अभियान राबविण्यात येत आहे. आज महात्मा गांधीजी आपल्यातून जाऊन जवळपास 77 वर्षे होत आली, तरी महात्मा गांधीजींचे गारूड केवळ भारतीयांच्यातूनच नव्हे तर जगावरून सुद्धा अजून उतरलेले दिसत नाही. दिवसागणिक कालागणिक महात्मा गांधीजी यांच्याबद्दलचे कुतूहल, त्यांच्या विचारसरणीबद्दलची जिज्ञासा दिवसेंदिवस वाढतच चाललेली आपणास दिसून येते. गांधीजींचे मोठेपण यात आहे की एका उपखंडाचा इतिहास बदलणाऱ्या भारतीय स्वातंत्र्य संग्रामानंतरही गांधीजी शिल्लक राहतात. ते स्वातंत्र्य चळवळीच्या फायलीत बंद होऊन इतिहासात जात नाही. Mahatma Gandhi यांची हत्या झाल्यानंतर जगप्रसिद्ध वैज्ञानिक अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी दिलेली प्रतिक्रिया फार महत्वाची आहे. आईन्स्टाईन म्हणाले होते की या भूतलावर असा एक माणूस होऊन गेला आहे असे पुढील पिढ्यांना जर कोणी सांगितले तर त्यावर त्यांचा विश्वासही बसणार नाही. आज जगाच्या इतिहासात अनेक पुढारी आले आणि गेले, परंतु पुस्तक, गोष्टी, विचार रूपातून किंवा जवळपास 8 दशके लोटायला आली तरी कदाचित दंतकथेचं स्वरूप ज्याला प्राप्त झाले आहे अशा दृष्टिकोनातून याला बरेच महत्त्व प्राप्त झालेले दिसून येते. महात्मा गांधीजींचा प्रभाव केवळ भारतातीलच लोकांच्यावर नव्हे तर Asia, Africa, America, Europe, Australia या खंडाबरोबरच या भूतलावर जेथे जेथे मानवी वस्ती आहे तेथे सर्वत्र असलेला दिसून येतो. Nelson Mandela, Junior Martin Luther King, Barack Obama, John Kennedy, Benazir Bhutto, Aung San Suu Kyi, Rabindranath Tagore, Vinoba Bhave, अलीकडील सॅम पित्रोदा किंवा बराक ओबामा, जगभरातील अशा अनेक व्यक्तींची नावे घेता येतील की ज्यांच्यावर महात्मा गांधीजींचा प्रभाव असलेला आपणाला दिसून येतो. महात्मा गांधी ज्यावेळेला दक्षिण आफ्रिकेतून भारतात आले त्यावेळेला आपल्याकडे टिळक युग असलेले दिसून येते. राजकारणावर, समाजकारणावर लोकमान्य टिळकांचा प्रभाव असलेला दिसून येतो. साधारणतः 1915च्या दरम्यान महात्मा गांधीजी भारतात येऊन सक्रिय झालेले दिसून येतात. त्यापूर्वी दक्षिण आफ्रिकेमध्ये आलेल्या विदारक अनुभवामुळे त्यांनी त्या ठिकाणी छोट्या मोठ्या चळवळी केल्या होत्या आणि त्यामधील वर्णभेदाविरोधात केलेली चळवळ फार महत्वाची मानली जाते. दक्षिण आफ्रिकेचे नेल्सन मंडेला ज्या वेळेला 28 वर्षानंतर तुरुंगातून सुटले व बाहेर आले त्यावेळेला पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला होता की आपण इतकी वर्षे तुरुंगामध्ये राहिलात, एवढे सामर्थ्य आपल्यात कुठून आले? त्यावेळेला नेल्सन मंडेलांनी सांगितले, खूप वर्षापूर्वी आमच्या देशात भारतातून मोहनदास नावाचा एक माणूस आला होता, त्याला आम्ही महात्मा करून पाठविले, त्यांच्याकडूनच मला ही प्रेरणा मिळाली आहे. अलीकडे बराक ओबामा यांनी सुद्धा गांधीजींच्या बद्दल कौतुकोद्गार काढून ते आपले प्रेरणास्थान असल्याचे सांगितले होते. ओबामा म्हणाले होते, माझे खरे प्रेरणास्थान ज्युनियर मार्टिन ल्युथर किंग हे आहेत आणि त्यांचे गुरु महात्मा गांधीजी आहेत, त्यामुळे खऱ्या अर्थाने महात्मा गांधी हे माझे प्रेरणास्थान आहेत. गांधीजी हे नव्या जगाचे रोल मॉडेल असल्याचे बराक ओबामा यांनी जाहीर केले. मावळलेल्या सहस्त्रकातील महामानव गांधीजी असल्याचे मत अनेक लोकांनी यापूर्वीच नोंदवले होतेच, परंतु आजकाल आपल्याकडे अशी परिस्थिती निर्माण करून ठेवण्यात आली आहे, गांधीजींचे नाव घेणे किंवा नेहरूंचे नाव घेणे हे कमीपणाचे मानले जाते. एका वेगळ्या दृष्टिकोनातून गांधीजींच्याकडे पाहिले जाते. आज गांधीजींचा चष्मा, खादी, गांधी टोपी आणि गांधीगिरी या शब्दापुरतेच महात्मा गांधीजी उरतील काय अशी भीती व्यक्त केली जात होती. परंतु गांधी हे व्यक्तिमत्व नसून गांधी ही एक विचारधारा आहे. त्यामुळे गांधीजींचे बऱ्याच जणांशी मतभेद झाले तरी ते अनेकांचे प्रेरणास्थान असलेले आपणाला दिसून येतात. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्यांच्याबद्दल खूप चांगली आठवण सांगितली आहे. बऱ्याच वेळेला महात्मा गांधीजी आणि पंडित नेहरूंचे मतभेद व्हायचे, वादविवाद व्हायचे. गांधीजी हे काँग्रेसच्या मिटिंगला नियमित येणाऱ्यापैकी नव्हतेच, परंतु काँग्रेसच्या मिटिंगमध्ये बऱ्याच वेळेला अशी काही परिस्थिती निर्माण होत असे की नेमका कोणता निर्णय घ्यावा अशा द्विधा मनस्थितीत सारेजण बसत असत. त्यावेळी गांधीजींचा नुसता कार्यालयातील किंवा मीटिंगमधील प्रवेश सुद्धा बऱ्याच वेळेला अनेक गोष्टी आम्हाला सुचवून मार्ग मोकळा होत असे, असे नेहरूंनी नमूद केले आहे. सुभाषचंद्र बोस यांचे सुद्धा बऱ्याच वेळेला महात्मा गांधीजी यांच्याबरोबर वाद झाले आहेत, परंतु सुभाषचंद्र बोस यांनी सुद्धा महात्मा म्हणून मोहनदास करमचंद गांधी यांचे कौतुक केले आहे. विचार करायला गेले तर महात्मा गांधीजी हे फारसे काही मोठे व्यक्तिमत्व नव्हते. त्यांना गुजराती, हिंदी, इंग्लिश या तीनच भाषा येत असत, तरी सुद्धा या माणसाची जादू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत पोहोचलेली आपणाला दिसून येते. भारतात ज्या वेळेला ते आले त्यावेळेला त्यांनी गोपाळकृष्ण गोखले यांच्याकडे मला भारत सेवक समाजाचे सदस्य करून घ्यावे अशी विनंती केली होती. गोखले यांनी त्यांना सांगितले, तू अनेक वर्षे भारतापासून दूर राहिल्यामुळे देश बांधवांपासून तुटला आहेस, म्हणून तू संपूर्ण देशाचा दौरा करून देश समजावून घे. तुम्हाला जर भारताची सेवा करायची असेल तर कोणतीही अभिव्यक्ती न करता संपूर्ण भारत पहिल्यांदा पालथा घाला. ही आज्ञा शिरोधार्थ मानून गांधीजी सतत 3-4 वर्षे रेल्वेच्या दुसऱ्या वर्गातून संपूर्ण भारत फिरत होते. त्यांनी भारत पाहिला, भारत जाणून घेतला, भारत समजून घेतला आणि मग ते चळवळीत नव्या प्रभावाने उतरले. 1920 नंतर महात्मा गांधीजींचा भारतीय राजकारणात खऱ्या अर्थाने उदय झालेला आपणाला दिसून येतो. त्या काळात टिळकांचे देहावसान झाले होते. 1914, 1918 पहिले महायुद्ध संपले होते आणि जर्मनीला अपमानकारक तहावर सही करावी लागली होती. त्यामुळे त्या देशामध्ये राष्ट्रवाद उफाळून आला होता. तसेच पहिल्या महायुद्धानंतर संपूर्ण जगभरात हिंसा हीच श्रेष्ठ आहे, बंदुकीची गोळी हीच महत्वाची आहे असे सगळ्यांना वाटत होते.
संपूर्ण जगावर हिंसेचा प्रभाव असलेला आपणाला दिसून येतो, कारण हिंसा आणि राष्ट्रवाद या माध्यमातून तीन लोकांचा त्या काळामध्ये उदय झालेला दिसून येतो. रशियामध्ये जोसेफ स्टॅलिन यांनी लेनिन यांच्यानंतर आपल्या हातात सूत्रे हाती घेतली होती. लॉंग मार्चच्या माध्यमातून माओत्से तुंग यांनी चीनमध्ये सत्ता आपल्या हातात ठेवण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते आणि जर्मनीमध्ये हिटलरचा उदय झाला होता. त्यामुळे हिंसेच्या माध्यमातूनच आम्ही सर्व काही साध्य करू शकतो या गोष्टी संपूर्ण जगावर बिंबवल्या गेल्या होत्या. परंतु महात्मा गांधीजींनी भारतीय स्वातंत्र्य चळवळीची सूत्रे आपल्या हातात घेताना अहिंसेला प्राधान्य दिले. दक्षिण आफ्रिकेत बॅरिस्टरकी करण्यासाठी गेलेले गांधीजी ज्या वेळेला भारतात परतले तेव्हा त्यांनी स्वतःचा पेहरावही बदलला. कोटचा त्याग करून अंगावर पंचा, धोतर इतकीच वस्त्रे ठेवली होती. त्यामुळे नंगा फकीर म्हणून त्यांची कुचेष्टा केली गेली. अहिंसा, सत्याग्रह ही आपली शस्त्रे मानून स्वातंत्र्य चळवळीत उतरल्यामुळे हा नंगा फकीर या शस्त्रानिशी आपल्या विरुद्ध काय लढणार असे ब्रिटिशांना वाटत होते. परंतु अहिंसेची ताकद त्यांनी जगाला दाखवून दिली. त्यामुळेच महात्मा गांधीजी आणि अहिंसा याबद्दल लोकांना आज सुद्धा प्रचंड कुतूहल वाटत आले आहे. अहिंसेची ताकदच इतकी प्रचंड होती की गांधीजींचे पहिले शिष्य म्हणून ओळखले जाणारे विनोबा भावे आणि अरविंदो घोष हे त्या काळात स्वातंत्र्य लढ्यासाठी बॉम्ब बनविण्यासाठी इच्छुक होते. परंतु गांधीजींच्या सहवासात आल्यानंतर विनोबांनी अहिंसेचा पुरस्कार केलेला दिसून येतो. याबाबत आणखी एक उदाहरण देता येईल. पुढे सरहद गांधी म्हणून ओळखले गेलेले खान अब्दुल गफार खान हे आज ज्या ठिकाणी तालिबानी राजवट आहे त्या भागातून भारतीय चळवळीत सहभागी झालेले दिसून येतात. आपल्या खांद्यावर सतत दोन दोन बंदुका लटकावून फिरणारे खान अब्दुल गफार खान हे सुद्धा महात्मा गांधीजींच्या सहवासात आले. त्यावेळेला त्यांच्या अहिंसा तत्वज्ञानाने प्रभावित होऊन त्यांनी त्यांच्या अनुयायांना सूचना केली आणि त्यानुसार एक दोन नव्हे जवळपास 1 लाख अनुयायांनी बंदुका खाली टाकल्या आणि अहिंसेच्या तत्वानीच आम्ही स्वातंत्र्य चळवळीत भाग घेऊ असं त्यांनी गांधीजींना वचन दिलं. गांधीजींच्या याच तत्वज्ञानाने रिचर्ड ॲटनबरो सुद्धा प्रभावित झाले होते. 1961च्या दरम्यान ते भारतात आले. महात्मा गांधी यांच्याविषयी चित्रपट काढण्याची इच्छा पंडित नेहरू यांच्याजवळ व्यक्त केली. त्यामुळे त्यांना बऱ्याच अडथळ्यांना सुद्धा सामोरे जावे लागले होते. परदेशातून एक माणूस येऊन या ठिकाणी गांधीजींच्यावर चित्रपट काढतोय हे लोकांना रुचेनासं झालं होतं. त्यामुळे त्यांना बरेच अडथळे आणण्यात आले. या सगळ्यावर मात करीत 1983 साली रिचर्ड ॲटनबरो यांनी महात्मा गांधीजींच्यावर चित्रपट प्रदर्शित केला, ज्याला 11 ऑस्कर नॉमिनेशन मिळाली होती आणि नंतर जवळपास 8 अवॉर्ड मिळाली. हा चित्रपट जगभर चालला. याला कारण म्हणजे महात्मा गांधीजींचे लोकांच्यावर असलेले गारुडच म्हणावे लागेल. गांधीजी हे काय फारसे प्रभावी व्यक्तिमत्व नव्हते. आवाजही अतिशय क्षीण होता, त्यामुळे म्हणावे तसे प्रभावी व्यक्ती नव्हते. त्या काळात भारतात आजच्यासारखी सोशल मीडिया नव्हती, इंटरनेट नव्हते, दूरदर्शन नव्हते, फारशी वर्तमानपत्रे नव्हती, रंगीबेरंगी नियतकालिके नव्हती. रेडिओ ही केवळ श्रीमंतांची चैनी होती. मोबाईल, SMS, DVD या गोष्टी तर विसरायच्याच, त्या काळात काहीच नव्हतं. गांधीजींचे लेखनही फारसे कुणाच्या वाचनात नसे, कारण त्यांचे लेखन त्या काळात कोण वाचत असावे असा प्रश्न आहे. का तर भारताची साक्षरता पाहायला गेली तर त्या काळात केवळ 10 ते 15% इतकीच होती. आणि गांधीजींचे लेखन हे प्रामुख्याने त्यांच्या यंग इंडिया आणि हरिजन या नियतकालिकातूनच प्रसिद्ध होत होते. मग ते लेखन वाचणार तरी कोण आणि कसे? खऱ्या अर्थाने सुशिक्षित वर्गापेक्षा शेतकरी, कामगार, निरक्षर, अडाणी, गरीब, अर्धपोटी सामान्य लोकांच्या मध्येच त्यांचा प्रभाव अधिक होता. ज्या गावांमध्ये सोयीसुविधा नव्हत्या, ज्या गावात वाहतूक दळणवळणाची साधने नव्हती, अशा दुर्गम खेड्यामध्ये सुद्धा महात्मा गांधीजी यांचे गारूड पसरले होते. गांधीजी हे चांगले संघटक होते असे सुद्धा म्हणता येणार नाही. तरी सुद्धा त्यांच्या हाकेला ओ देऊन हजारो लोक त्यांच्या पाठीमागे उभे राहत होते. कोणावरही त्यांनी सडकून टीका कधी केली नाही, कोणाचाही दुस्वास त्यांनी कधी केला नाही, कोणावरही विनोद न करता अतिशय शांतपणे आपले म्हणणे मांडणे हे गांधीजींचे वैशिष्ट्य होते. गांधीजी ज्या वेळेला भारतात आले त्यावेळेला काँग्रेस कार्यकारिणीवर वकील मंडळींचा वरचष्मा होता. स्वतः महात्मा गांधीजी हेही बॅरिस्टर होते. याशिवाय पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल ही सुद्धा बॅरिस्टर मंडळी होती. म्हणजे आजच्या काळात जर सांगायचं झालं तर बरीच वर्षे परदेशामध्ये वास्तव्य करून राहिलेले ही मंडळी होती, किंवा आजच्या भाषेत सांगायचं तर त्यांना अनिवासी भारतीय किंवा NRI असे म्हटल्यास हरकत नाही. उठसूट अतिशय बौद्धिक गोष्टी सांगणे, उठसूट कोणाला तरी प्रवचन करणे किंवा वेद, उपनिषद, प्लॅटो, अरिस्टोटल यांच्या गोष्टी सांगणे, वाद घालणे असल्या गोष्टी गांधीजींनी कधी केल्या नाहीत. बऱ्याच वेळेला आपणाला जे काही योग्य वाटते ते ते सांगत असत आणि त्यातूनही काही निश्चित झाले नाही तर बकरीचे दूध काढायची वेळ झाली किंवा माझी प्रार्थनेची वेळ झाली असे म्हणून ते उठून जात असत.
न्यूयॉर्क टाइम्सच्या वार्ताहराने त्यांना एकदा विचारले होते की तुम्हाला महात्मा का म्हणतात, तुम्हाला संकोचल्यासारखे वाटत नाही का? गांधीजींचे यावर असे उत्तर होते की खरे महात्मा हे महात्मा फुले आहेत आणि मला संकोचल्यासारखे मुळीच होत नाही, कारण मी तुम्हालाही महात्मा म्हणायला तयार आहे. आपण सर्वच जण महात्मे आहोत, पण मी तुम्हाला महात्मा म्हटले तर तुम्ही संकोचून जाल. मला संकोच वाटत नाही, कारण मला ते माझे विशेषण वाटत नाही. 20व्या शतकावर गांधीजी इतका प्रभाव कुणी टाकला आहे असे वाटत नाही आणि वर सांगितल्याप्रमाणे त्यांचे व्यक्तिमत्व हे फारसे प्रभावीही नव्हते. ते पूर्णतः शाकाहारी होते. जैन धर्माच्या प्रभाव असलेल्या वातावरणात ते वाढले होते. अंगावरील पंचा आणि धोतर इतकाच पेहराव असणाऱ्या या व्यक्तीने जगाला भारावून टाकले. अहिंसा, सत्याग्रह, उपोषण, चरखा, सूतकताई, पंचा, आश्रम, रुग्णसेवा, साफसफाई करण्याचा झाडू, दारूबंदी, रुग्णसेवा, मौनव्रत, शाकाहार, पदयात्रा, ब्रह्मचर्य आणि नरसी मेहतांचे अभंग, त्यामधील विशेषतः वैष्णव जनतो तेने कहिये पीड पराई जाने रे या ओळी त्यांना विशेष प्रिय होत्या. या संकल्पना व प्रतीकाची आयुधे घेऊन स्वातंत्र्य लढ्याच्या रणांगणावर ते उभे राहिले होते. संपूर्ण जगावर राज्य करणाऱ्या, हिंसेला प्राधान्य देणाऱ्या, आपल्या साम्राज्यावरील सूर्य कधीच मावळणार नाही अशी बडाई मारणाऱ्यांना गांधीजींचे सत्याग्रह आणि अहिंसा ही शस्त्रे म्हणजे वेडेपणा वाटत होती. परंतु जसजसा काळ पुढे चालला तसतसा या नंग्या फकीराशी सामना करणे इंग्रजांना सुद्धा जड जात होते. इंग्रजांनी गांधीजींना मारले नाही वा उपोषणात मरूही दिले नाही. गांधीजींना मारले ते एका भारतीयाने. आज गांधीजींच्या शस्त्रास्त्रांची टिंगलटवाळी करणाऱ्यांना असे वाटते, गांधीजी नसते तर स्वातंत्र्य मिळालेच नसते काय हो? निश्चितच भारताला स्वातंत्र्य मिळाले असते, कारण या देशाला स्वातंत्र्य मिळावे यासाठी गांधीजी आफ्रिकेतून भारतात येण्यापूर्वी सुद्धा या देशामध्ये स्वातंत्र्य चळवळ सुरू होती. अनेक महान नेते या चळवळीत सहभागी झाले होते, लोकही सहभागी झाले होते, परंतु गांधीजी नसते तर या स्वातंत्र्याचे तत्व, या स्वातंत्र्याचे मूल्य वेगळे राहिले असते. गांधीजी बॅरिस्टर होण्यासाठी इंग्लंड येथे गेले होते. त्यावेळेला सर्वप्रथम भगवद्गीता त्यांनी तेथे वाचली किंवा थिओसॉफिकल सोसायटीच्या दोन सदस्यांनी त्यांना गीता समजावून सांगितली. तिथे गांधीजींनी गीता वाचली, गीता अभ्यासली आणि जन्मभर ती गीता त्यांच्यासोबत राहिली. म्हणून भगवद्गीता ही माझी आई आहे असे ते म्हणत. गांधीजी यांनी प्रेसमध्ये काम केले आहे, शिक्षक म्हणून काम केले आहे, शेतीमध्ये काम केले आहे, बॅरिस्टर म्हणूनही काम केले आहे आणि त्यांचा दक्षिण आफ्रिकेतील जो 1893 ते 1914 हा जो कालावधी आहे या ठिकाणी सर्वप्रथम ते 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 प्रयोग शरण झाले होते. हातात शस्त्र न घेता सुद्धा आपण लढू शकतो हे तेथे त्यांना समजले. अनेक मोठे लोक असताना सुद्धा गोखल्यांचे व्यक्तिमत्व त्यांना भारावून गेले. टिळक हे हिमालयासारखे आहेत, परंतु गोखले हे गंगेसारखे प्रवाही आहेत असे गांधीजींनी एके ठिकाणी म्हटले आहे. त्यामुळेच भारत फिरत असताना जो भारत त्यांनी पाहिला त्याबाबत बऱ्याच वेळेला त्यांनी अभिव्यक्ती न करता सार्वजनिक मौन पाळून भारत पाहिला. त्यामुळेच मौन व्रतावर सुद्धा त्यांचा विश्वास होता. आठवड्यातील एक दिवस ते मौन पाळत असत. लंडन टाइम्सने महात्मा गांधीजी यांच्याबद्दल असे छापले आहे की महात्मा गांधीजींसारखा माणूस भारतासारख्या देशात आणि हिंदू समाजातच जन्माला येऊ शकतो. हे ज्या वेळेला मुल्कराज आनंद या साहित्यिकाने वाचले त्यावेळी महात्मा गांधीजी यांच्याबद्दलचा अनुभव त्यांनी पत्रातून व्यक्त केला आहे. ते म्हणतात, एक दिवस मी महात्मा गांधीजी यांच्याकडे गेलो असताना महात्मा गांधीजींच्या प्रार्थनेची वेळ झाली. महात्माजींनी मला सुद्धा प्रार्थनेला सोबत येण्याची विनंती केली, परंतु मुल्कराज यांनी त्यांना सांगितले की माझा प्रार्थनेवर विश्वास नाही, मी येणार नाही. गांधीजींनी त्यांना सांगितले, नेहरूंचाही यावर विश्वास नव्हता, तेही प्रार्थनेला येत नव्हते. आपली मते दुसऱ्यावर लादून त्यांना आपल्या सोबत यायला भाग पडावे ही महात्मा गांधीजींची वृत्ती नव्हती किंवा त्यांच्यावर ते कधी सक्तीही करत नसत. गांधीजींच्याबद्दल आणखी एक आठवण सांगण्यासारखी आहे. ज्या वेळेला मिठाचा सत्याग्रह सुरू करायची वेळ झाली किंवा सुरू झाला त्यावेळेला पंडित नेहरूंचे वडील मोतीलाल नेहरू हे या सत्याग्रहाबाबत साशंक होते. त्यांना वाटे नुसते चिमूटभर मीठ, नुसते चिमूटभर मीठ उचलल्याने कसे काय स्वातंत्र्य मिळणार, कुणालाही येईल अशीच ती शंका होती. मोतीलालजींनी प्रामाणिकपणे महात्मा गांधीजींना विचारले, त्यावर गांधीजी फक्त दोनच शब्द बोलले, करके देखो. गांधीजी काय म्हणाले? करके देखो. आणि खरेच लाखो लोकांनी करून पाहिल्यावर चमत्कार झाला. कवीने त्या चमत्काराचे फार सुंदर वर्णन केवळ दोन ओळीत केले आहे. उचललेस तू मीठ मूठभर, उचललेस तू मीठ मुठभर, साम्राज्याचा ढळला पाया. गांधीजींच्या व्यक्तिमत्वाकडे पाहिले तर आपणाला असे दिसून येते, गांधीजींनी ज्यांच्या विरुद्ध लढा दिला त्यांच्या विरुद्ध कधीच द्वेष बाळगला नाही किंवा उठसूट उपोषण किंवा सत्याग्रहाचा अवलंब केला नाही. आजकालच्या समाजकारण राजकारण करणाऱ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. उलट राजकारणाबरोबरच आपल्या कार्यकर्त्यांना त्यांनी अनेक प्रकारच्या विधायक कार्यात कामात सतत गुंतवून ठेवलेले दिसून येते. विविध राज्यातून त्यांची भाषा येत नसताना सुद्धा अनेक नामवंत सहकारी एकाच वेळी मिळविणारे महात्मा गांधीजी यांच्यासारखे पुढारी त्या काळात क्वचितच पाहायला मिळतील. आपल्या कार्यकर्त्यांना त्यांनी गटारेच नाहीत तर शौचालयही स्वच्छ करायला हवीत. जातीपाती पूर्ण नष्ट करण्यासाठी कोणतेही श्रम करायला सर्वांनी तयार असले पाहिजे असे ते म्हणत असत. महात्मा गांधीजी प्रत्यक्ष सत्तेत कधीच सहभागी झाले नाहीत. त्यांनी स्वतः गांधी टोपीही अगदी फार कमी वेळा परिधान केली आहे. सत्याग्रहासाठी आणि चळवळीसाठी ते आवाहन करीत, परंतु देशाला स्वातंत्र्य मिळाले आणि ते ज्या पद्धतीने मिळाले त्याबद्दल ते व्यथित झाले होते. त्यामुळे देशभर ज्या वेळेला स्वातंत्र्य दिनाचा जल्लोष सुरू झाला, उत्सव सुरू झाला, त्यावेळी ते कुठेही सहभागी झालेले दिसत नाहीत. उलट त्यावेळी जो जातीय दंगलीचा आगडोंब उसळला होता तो शमविण्यासाठी ते बेलिया घाटमध्ये तसेच नौखालीमध्ये जाणार होते. हा फाटक्या कपड्यात राहणारा, हिंदी बोलणारा, ईश्वरावर निस्सीम श्रद्धा असलेला माणूस भारतीयांना भावला, इतका भावला की ब्रिटिशांच्या अत्याचारामुळे चिडलेले लोक गांधीजींसाठी लाट्या खायला तयार झाले. हा बदल राजकीय नव्हता, तर तो एका अर्थाने व्यापक असा आध्यात्मिक बदल होता. अहिंसा हा मुळात नकारात्मक शब्द नाही. गांधी विचार समजून घेताना हे लक्षात घ्यायला हवे. अहिंसा याचा अर्थ मी तर जगेनच, पण दुसऱ्यालाही जगायला मदत करेन. सुसंवाद, शांतता आणि अहिंसेच्या मार्गानेच माणूस सुखी होऊ शकेल हे गांधीजींचे तत्वज्ञान साऱ्या जगाने आता मान्य केले असून त्यांनी दाखवलेल्या मार्गावरून जगाला पुढे जावे लागणार आहे. गांधीजींच्या या जयंतीनिमित्त त्यांचे पुनस्मरण करणे हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल. धन्यवाद.
हा होता आजचा विशेष कार्यक्रम जो आपण गांधी जयंती निमित्त ऐकत होतो. Ranjit Chaugule सर आपल्यासोबत होते आणि ज्यांनी खूप छान आणि सविस्तर अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. कसा होता आजचा कार्यक्रम कळवायला विसरू नका. नंबर आहे 9019904904. ही आहे KLE Venudhwani 90.4 FM ची प्रस्तुती. नमस्कार.
वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे। वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे। पर दुखे उपकार करे तोए मन अभिमान ना आने रे। वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे। सकल लोकमा सहुने वंदे निंदा न करे केनी रे। वाच काच मन निश्चल राखे धन धन जननी तेनी रे। वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे। वन लोभीने कपट रहित छे काम क्रोध निवार्या रे। भने नरसिंह तेनु दर्शन करता कुल एको तिर तार्या रे। वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे। पर दुखे उपकार करे तोए मन अभिमान ना आने रे। वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे। वैष्णव जन तो तेने कहिए जे।